वळूयात पुढच्या बातमीकडे. गौरव आहुजाला कराड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. भर रस्त्यामध्ये कार थांबवून त्याने अश्लील चाळे केले होते. गौरव आहुजाला आजच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या पथकाने गौरव आहुजाला ताब्यात घेतलंय. कराड पोलिसांची ही मोठी कामगिरी म्हणावी लागेल. त्यांनी त्याला ताब्यात घेऊन पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे आणि आजच त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. गौरव आहुजा याने भर रस्त्यामध्ये कार थांबवून अश्लील चाळे केले होते. त्या प्रकरणी त्याने एक माफीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती टाकला होता. मात्र आता त्याला कराड पोलिसांनी अटक केलेली आहे आणि कराड पोलिसांनी अटक करून त्याला पुणे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आजच त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आता कोर्ट यानंतर काय निर्णय देतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि नुकतीच जी माहिती मिळते, गौरव आहुजाची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली आहे आणि आता त्याला अगदी काही वेळामध्येच कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. भर रस्त्यामध्ये अशा प्रकारे अश्लील चाळे करणारा हा गौरव आहुजा याच्याही आधी त्याच्यावरती गुन्हे दाखल होते. बेटिंग प्रकरणामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल होता, त्याला अटक झाली होती आणि आता पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून गौरव आहुजाचं नाव समोर आलेलं आहे. काल पुण्यामध्ये भर रस्त्यामध्ये त्याने अश्लील चाळे केले. भर रस्त्यामध्ये त्याने कार थांबवली आणि अश्लील चाळे केले. त्यानंतर त्याने माफीचा एक व्हिडिओ देखील शेअर केला. मात्र रात्रीच्या सुमारास कराड पोलिसांनी त्याला अटक केली. कराड पोलिसांनी त्याला पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आज त्याची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली आहे. या वैद्यकीय तपासणीनंतर त्याला आता कोर्टामध्ये हजर केलं जाईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आता नुकतीच गौरव आहुजाची वैद्यकीय तपासणी पूर्ण झाल्याचं समजतं आहे. आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, खरं तर कराडमधून त्याला कराड पोलिसांनी जे ते रात्री ताब्यामध्ये घेतलेलं होतं आणि कराड पोलिसांनी सकाळी त्याला जे ते पुणे पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं. पुणे पोलिसांनी अटक दाखवलेली आहे. अटक दाखवून वैद्यकीय चाचणी जी आहे ती गौरव आहुजाची ससून रुग्णालयामध्ये केलेली आहे आणि आज सुट्टीच्या कोर्टामध्ये कदाचित त्याला दुपारनंतर जे आहे ते हजर केलं जाऊ शकतं.
हम्म
खरं तर गौरव सोबत दुसरा जो भाग्येश ओसवाल नावाचा होता त्याची वैद्यकीय चाचणी कालच करण्यात आली. त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण आढळलेलं आहे आणि जाणून बुजून आपल्यामध्ये अल्कोहोल सापडू नये वैद्यकीय चाचणीमध्ये म्हणून हा चोवीस तासापर्यंत पोलीस पोलिसांच्या हाती यायचं नाही अशा प्रकारचं कामकाज जे आहे ते गौरव आहुजाचं कदाचित होतं.
हम्म
परंतु काल अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांमध्ये टीका झाल्यानंतर आणि गौरव आहुजाच्या कुटुंबियांवरती दबाव टाकल्यानंतर पुणे पोलिसांनी ते त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे गौरव आहुजा जो आहे तो कराड पोलिसांच्या स्वाधीन झाला आणि कराड पोलिसांनी त्याला पुण्याच्या पोलिसांकडे हस्तगत देखील केलेला आहे. त्यामुळे आता त्याची जी मेडिकल चाचणी आहे ती आज सकाळी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता आज सकाळी जी मेडिकल चाचणी ससून रुग्णालयामध्ये झाली त्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण आढळेल का हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
हम्म
आणि स्वतः गौरव आहुजा कबूल करेल का कोर्टासमोर की मद्यपान करून जे ते हे सगळे प्रकार त्याच्याकडून घडलेला आहे. ज्या पद्धतीने काल त्यांनी अगदी शास्त्रीनगरच्या चौकामध्ये उभं राहून लघुशंका केली आणि हे सगळं प्रकरण जे ते दारूच्या नशेमध्ये घडलं, हे सगळं तो स्वतःहून मान्य करेल का, कोर्टासमोर हे मान्य करेल का, हे पाहणं खूप महत्वाचं आहे.
हम्म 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 हम्म
परंतु काल त्यांनी
रोहन रोहन पण या निमित्ताने एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे त्याने जी माफी मागितल्याचा जो व्हिडिओ केला होता तो व्हिडिओ त्याला अटक होण्यापूर्वीचा होता की अटक झाल्यानंतर त्यांनी हा माफीचा व्हिडिओ करून पाठवलाय? पोलिसांनी त्याला दबाव टाकला की असा माफीचा व्हिडिओ कर, असं काही आहे का?
अगदी सकाळपासून पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या कुटुंबियांवरती दबाव होता, कारण का गौरव आहुजा हा पुण्याच्या बाहेर पळून गेलेला आहे हे पुणे पोलिसांना समजलं होतं.
हम्म
कारण का पुण्यातील सगळ्याच घरांमध्ये म्हणजे अगदी गौरव आहुजाच्या आणि त्याच्या आई वडिलांचं बिलकुल पटत नाही. मागील काही वर्षांपासून गौरव आहुजा हा त्याच्या आजी आजोबांसोबत राहतो, आई वडिलांच्या घरामध्ये तो राहत नाही.
हम्म हम्म हम्म
आई वडील आजी आजोबांवरती मोठ्या प्रमाणामध्ये दबाव टाकल्यानंतर गौरव आहुजासोबत संपर्क जो आहे तो त्यांच्या नातेवाईकाचा झाला आणि हे सगळं प्रकरण जे आहे ते एका वेगळ्या लेवलला गेलेलं आहे. तू पटकन पुणे पोलिसांच्या स्वाधीन हो अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो त्याच्यापर्यंत पोहोचला आणि त्यानंतर त्याने माफीनाम्याचा व्हिडिओ जो आहे तो त्याच्या एका मित्राकडून शूट करून घेतला आणि तो व्हिडिओ नातेवाईकांना काही पाठवला आणि त्यानंतर तो कराड पोलिसांच्याकडे पोहोचला आणि त्यानंतर कराड पोलिसांनी त्याला पुणे पोलिसांकडे सोपवलेलं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म अगदीच रोहन, या सगळ्या घटनांसंदर्भात आम्ही वेळोवेळी माहिती घेतच राहू.
त्यामुळे माफी.
तुर्तास धन्यवाद.